माळरानावर सापडणारी तरवड नावाची ही अत्यंत बहुगुणी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये हिला आवर्तकी म्हटलं जातं. सायंटिफिक नेम जे आहे तर ते केसिया ऑरिक्युलाटा. ऑरिक्युलाटा काय म्हणायचं तर इथे अशी कानांच्या पाळ्यांसारखी रचना असते, म्हणून हिला ऑरिक्युलाटा म्हटलं जातं. केसिया फॅमिली जी आहे तर ती फुलांच्या विशिष्ट रचनेवरून तिला केसिया म्हटलं जातं. पिवळ्या रंगाची सुबक आकर्षक फुले येतात या वनस्पतीला. तर जंतासाठीच हे फार मोठं औषध आहे. डायबिटीजमध्ये याचा खूप चांगला गुण येतो. शीघ्रपतन की ज्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो त्या गोष्टीमध्ये आणि स्वप्नदोष, तर याच्यामध्ये या वनस्पतीचा खूप चांगला गुण येतो. आपलं जे काय एक औषध आहे जे जे कल्प, त्याच्यामध्ये ही वनस्पती आपण वापरली पाताळ गारुडी बरोबर. आणि घोळणा फुटणं, मासिक रक्तस्राव जास्त होणं, संडासवाटे रक्त जाणं याच्यामध्ये या वनस्पतीचा गुण चांगला येतो. त्याच्या जोडीने या वनस्पतीच्या काड्या जाळून त्यांची पावडर करून हिरड्या आणि दातांना घासली की मग दंतशूल, टूथेक जो आहे तर तो अगदी जादू केल्यासारखा जातो. इझिली सापडणारी पण अशी बहुगुणी वनस्पती आहे ही. रात्री ज्यांना वारंवार लघवीला उठावं लागतं तर या वनस्पतीची पावडर 5 ग्रॅम कोमट पाण्यातनं किंवा मधातून घेतली की वारंवार लघवीला उठावं लागण्याचा त्रास जो आहे तो कमी होतो. त्वचा विकार जे आहेत, इसब, गजकर्ण, नायटा या सर्व प्रकारच्या त्वचा विकारात हिचा चांगला उपयोग होतो. फंगल इन्फेक्शन्समध्ये पण हिचा चांगला उपयोग होतो. म्हणजे टिनिया जे आहे, टिनिया क्रुरिस असू देत किंवा आणि बाकीचे त्याचे प्रकार असू देत, त्या सगळ्यामध्ये हिचा चांगला गुण येतो.